मला सोडलं का? नाही सोडलं. तुम्ही पण जायचं नाही.
मला काय लय लांब जायचं नाही, मला इथं फक्त घराच्या पलीकडे जायचं, फक्त कपडे चांगले नेऊन तिकडं.
मग तीच म्हणते, राखी जर बांधली ना तर मी खरं लगेच कपडे बांधन आणि मी माझी माझी निघून जाईन. आणि मला कोण थांबवणार ना मग बघा, थांबवल्यानंतर ना बघा आता.
म्हणजे असं तुला आता राखीच्या मध्ये यायचंय काय?
हो येणार मी.
भाऊ बहिणीच्या मध्ये
तुम्ही माझ्या भाऊ बहिणीच्या मध्ये आले.
कोण?
तुम्ही
तर मित्रांनो, माझी बायको माझ्यावर रुसून बसली बरं का. कालच्या पुस्तक काय बोललं नाही ती माझ्यासोबत. का करी तू रागायला किती माझ्यासोबत?
तुम्ही असं म्हणताय जसं काय तुम्हाला माहितच नाही.
काय एवढं रागायला जाते का तुम्ही?
असू द्या. तुम्ही काल काय म्हंटले होते? काल काय म्हंटले होते?
काय म्हणलं?
बरं असू दे, मी तुला सोडतो.
काय म्हणलं?
हा शब्द वापरला होता ना?
कुठं सोडतो? वापरलं होतं.
हा, मग मी विश्वास ठेवला होता ना तुमच्यावर. मला काय म्हटलं, तुझ्यात इगो लय. हा, आता तुझा इगो आला. हा, गपचूप आलते घरात, मी सोडलं मला नाही सोडलं. असू द्या,
किती दिवस बोलणार नाही माझ्यासोबत?
जन्मभर बोलणार नाही.
जन्मभर?
हा
अयो, एवढी रागायला गेली का माझ्यावर?
हा,
बरं सॉरी
काय करू तुमचं सॉरी? मिनटा मिनटाला बदलता तुम्ही.
सॉरी म्हणलं. अरे तुम्हाला माझं कसं आहे माहिती आहे?
मग तुम्हाला सोडायचंच नव्हतं तर कशाला म्हटलं?
एक मिनिट तुला सांगू का? बरं आता ऐक की मी काय म्हणतोय, माझं तुझ्यावर लय प्रेम आहे ग.
हा बोला.
मला ऐक की जरा एक मिनिट, मी काय म्हणतो ऐक की एक मिनिट.
बघितलं की कळलं. हम्म. हम्म.
मला आहे ना माझ्यापासून लांब तुला कुठे जाऊ दे वाटत नाही.
होय, आणि मी रडलेलं चालतं का?
मग आता जवळच्या माणसाला लांब पाठवायचं नाही म्हणल्यावर मग
नाही, प्रेम प्रेम आहे म्हटल्यानंतर ना मी रडलेलं चालतं, मी उदास बसलेलं चालतं.
रडू नको, तू रडू नको, रड म्हणतो. पण तुझं माझ्यावर प्रेम नाही म्हणजे तुला जा वाटतंय का मला सोडून?
हा, ही कसलं असलं प्रेम? हा, जाऊ बाय, मी काय कायमची चाललं थोडी होते.
पण मला कायम, मला एक दिवस आहे ना, एक मिनिट ऐक माझा, एक मिनिट ऐक प्रश्न माझा.
जसं तुम्ही एक मिनिट बोंबला,
मला एक दिवस 10 वर्षासारखं वाटतो माहिती आहे का? त्याच्यामुळे मी तुला कुठे सोडत नाही. खरं आहे का नाही मित्रांनो?
बस करा.
<laughs>
मला माहिती तुम्ही आज का मला इथं बोलायला आलं आणि एवढं का बोलायला लागलं. तुम्हाला जायचं असेल तुमच्या बहिणीकडे राखी बांधायला, त्यामुळं हा तुम्ही जायचंच नाही.
ती तर मी जाणारच आहे. बरं ऐक की एक मिनिट, मी काय म्हणतो तुला, माझं तुझ्यावर लय प्रेम आहे, I love you.
हा हा,
तर
चुलीत घालत असलं प्रेम आणि चुलीत घालत असलं I love you. कळलं का?
बघितला किती इगो आहे तुला, हे दाखवतो तुझ्यातला आणि माझ्यातला फरक हाच आहे, कळलं का?
इगो नाहीये, ही नाहीये फरक, हा नाहीये फरक, हा नाहीये.
तर मित्रांनो बघा आता एक मिनिट थांब मित्र, एक मिनिट थांब, एक मिनिट आहे थांब, मी मित्रांना बोलतो.
आज तुम्हाला एक मिनिट मला बोलूच द्यायचं नाही, मला बोलूच द्यायचं नाही तर मग जावा तिकडं. हा बोला मित्राला.
मित्रांनो जर का असं कोणी प्रपोज केला तर त्याची बायको त्याला असं बोलणार आहे का, घाला तुमचं चुलीत प्रेम? तर ती एक मिनिट थांब.
आधी मन दुखवायचं
तर समोरच्या <laughs> ऐक, तर समोरच्याची बायको काय म्हणन?
लय करू नका.
I love you to म्हणन, बरोबर का नाही? बरं जाऊ दे, आता मुद्द्याचं बोलतो. मला कपडे चांगले दे, मला राखी बांधायला जायचं.
मग तीच म्हंटल मी, माझ्यापाशी यायची गरजच नव्हती. कपडे चांगले पाहिजे आणि बहिणीकडे जायचं राखी बांधायला, नाही जायचं.
मला सोडलं का नाही सोडलं तर तुम्ही पण जायचं नाही.
मला काय लय लांब जायचं नाही, मला इथं फक्त घराच्या पलीकडे जायचं, फक्त कपडे चांगले म्हणतो तुला.
मग तीच म्हणते, राखी जर बांधली ना तर मी खरं लगेच कपडे बांधन आणि मी माझी माझी निघून जाईन. आणि मला कोण थांबवून ना मग बघा, थांबवल्यानंतर ना बघा आता.
म्हणजे असं तुला आता राखीच्या मध्ये यायचंय काय?
हो येणार मी.
भाऊ बहिणीच्या मध्ये?
तुम्ही माझ्या भाऊ बहिणीच्या मध्ये आले तुम्ही
कोण तुझा बा? मी तुला एवढं पण म्हणतो, तुझ्या भावाला बोलून घे.
अजिबात नाही. तुम्ही कशाला चालले तिकडं?
हा, मी बोलून घेतो बहिणीला, हाक मारतो लगेच, हाक मारतो मला.
आ तुमचं जवळ जवळ आहे म्हणून?
हा, जवळ जवळच आहे.
नाही नाही, जवळ जवळ आहे म्हणून इतकं करायला लागलेलं आती.
एवढं नाही कर, मी आती नाही केलं काय.
नाही नाही, आती एवढं जवळ जवळ चुकलंयच तुमचं.
मित्रांनो, माझा काय चुकला का मला कमेंट करून सांगा नक्की. बघ की.
हा चुकलंयच तुमचं. मला का पाठवलं नाही?
अगं मला नाही पाठवायचं.
मला का पाठवलं नाही?
मी तुला काय म्हणलं होतं, मी बोललो होतो तुला की पहिलं म्हणजे Rakshabandhan ला त्याला बोलव, तू त्याला जा, दिवाळीला जातो. Rakshabandhan ला तुझा भावाला असतं तर काय झालं असतं?
अहो Rakshabandhan च
लय लय लोकांचे भाव येतात ते.
हा लय लोकांची भाव येतात.
हां, म्हणून Rakshabandhan ला बहीण जात नसती, भाव येत असतो.
मी ते एक मिनिट, लग्न कोण म्हंटल बहीण जात नसली?
मी म्हणतो, मी स्वतः म्हणतो.
पण ती तुमच्याकडे असेल प्रथा.
हां, आमच्याकडे प्रथा बिथा काय नाही, पण मी म्हणतो.
हा नाही नाही, ती तुमच्याकडे प्रथा असेल, ती तुमचं तुमच्यापर्यंत ठेवा. तुम्ही जे करता ती लोकांनी करावं असं नसतं.
बरं, हां, तुमच्यात काय प्रथा आहे?
हा आमच्यात तसली काही प्रथा नाही, पण मला जायचं होतं, मला जायचं होतं.
मी तुला स्पष्ट बोललो, मी डायरेक्ट नाही बोललो. हां, संपला विषय.
हा मग डायरेक्ट नाही बोलले ना, मग मी पण तुम्हाला डायरेक्ट म्हणते नाही म्हणून जायचं नाही तरी जायचं नाही.
माझी बहीण इथंच आहे, माझी बहीण मला येऊन राखी बांध.
तुम्ही बांधा कसं बांधता ती पण बघते मी.
काय करणार राखी बांधून?
उदी भांडण व्हायचंय, उदी काय व्हायचंय ती उदी नाही बांधायची राखी बिखी.
का बरं नाही बांधायची राखी?
मग मला बांधायला नाही पाठवलं आणि तुम्ही कशाला बांधता?
मी बांधणार राखी. तुला बोक किती भांडण करते तुला आता त्यासाठी भांडण करायचे का?
नाही बा, हो करणार ना.
सणासुदीचं तर भांडण नको की, जरा सणासुदीचं तर नीट राखी.
अहो तुम्ही सणसूद बघितला का? तुमच्यासाठी सणसूद असतो, माझ्यासाठी सणसूद नसतो का?
पण तुला मी तुझ्या भावाला इथं बोलून घे म्हणत होतो.
नाही नाही, तुमचं म्हणजे तुमचं सगळं असतंय, तुमचं म्हणजे तुमचं सगळं असतंय.
मी माझ्या बहिणीला इथं बोलतो.
हा मग तीच की जवळ आहे म्हणून बोलताय का इतकं?
हां, माझी बहीण येते लगेच
हा म्हणजे जवळ आहे म्हणून बोलताय का इतकं?
जवळ आहे म्हणजे. हा, माझी लांबची पण बहीण आहे, ती कमलापूरची बहीण आहे की माझी, बोलवतो की मी तिला.
हा बघा बरं आली का? नाही नाही आली का? हा करा बरं फोन.
हा, तिच्याकडे जात नाही बस.
काय संबंध? जसं मी कोणालाच राखी बांधणार ना तसं तुम्ही कोणाला राखी बांधायची नाही, सॉरी बांधून घ्यायची नाही.
भाऊ कसं तू किती भांडणं करते ती मला बघायचं आहे.
मला पण बघायचं ते तुम्ही लय झालं, लय झालं तुमचं आता ऐकून घ्यायचं, लय झालं.
फक्त सणासुदीचं जरा नीट राहत जा.
काय लय झालं प्रमाणाच्या बाहेर.
आवाज खाली करा नाही बुक्की टाकून तोंडावर.
लग्न झाल्यापासून ऐकते ना ते लय झालं, आता आता ऐकणार नाही, बस झालं आता. मीच ऐकून घ्यायचं, काय नडलं एवढं?
तुला मी नीट व्यवस्थित सांगतोय, मला कपडे दे.
मी पण व्यवस्थित सांगितलं आणि मी पण नीटच सांगितलं.
बघू, माझा मूड चांगला आहे, माझा मूड खराब करू नको.
तुमच्या मूड तुमच्यापर्यंतच राहू द्या, तुमचा मूड खराब होईल ही होईल ती तुमच्यापर्यंत राहू द्या. ती मला तसलं बोलायचं नाही, मला तसलं बोलायचंच नाही.
तुला तू अजून माझा राग बघितला नाही मग.
तुम्ही राहू द्या तुमचा राग. लय बघितलंय 3-4 वर्षात, लय बघितलं तुमचं मी. काय नाही लय तुमचं मी बघितलं 3-4 वर्षात.
काय बघितलं?
आणि किती प्रेम आहे ना ती पण कळून चुकलं मला काल परवा परत.
पण तुला मी प्रेमानं बोललो ना, मला प्रेमानं जाऊ दे, वेळासारखं करू नको.
मला प्रेमानं काय तुम्हाला गरज होती म्हणून, तुम्हाला कपडे पाहिजे आणि तुम्हाला गरज होती म्हणून तुम्ही मला प्रेमानं बोलायला आले.
मला राखी बांधायला जायचं आहे. कपडे मी माझ्या हाताने पण घेऊ शकतो, पण मला तुला म्हणवायचं होतं म्हणून मी आलो तुझ्याकडे.
हा लय घेऊन दमले.
कपडे मी माझ्या स्वतःच्या हाताने घेऊ शकतो, मला हात नाहीत का? का लग्ना अगोदर तोच होती का?
ती लग्न अगोदरच बोलू नका.
हां,
हा लग्न अगोदरच बोलू नका.
मी तुला नीट सांगतोय, मला काय माहिती, मी जाणार आहे.
मी पण तुम्हाला नीटच सांगते, मी काय जात मी जसं जात नाही तसं तुम्ही पण जायचं नाही. संपला विषय, इथंच संपला. मी हट्ट केला का नाही केला? केला मी हट्ट, मला जायचंच आहे, मी जाणारच आहे.
केलता की लय हट्ट केलता, पाक घर असं डोक्यावर घेऊन नाचली होती.
हा, जेव्हा करायचं तेव्हा केला. आता मी माझी मी गप्प बसले ना, नाही पाठवत तर दिला मी विषय सोडून. मी बसले आपली एका कोपऱ्या साईडला. तसं तुम्ही पण जायचं नाही आणि बोलून पण घ्यायचं नाही.
तू कसं जाऊ देत नाही बघ की, तू कसं जाऊ देत नाही, कसं बोलून देत नाही तीच बघ तुम्ही पण.
बघा मग, बघायचंच आहे ना, बघा कळन तुम्हाला काय करायचं ते.
हो दे. मग काय करणार आहे तू? नाही सांग की, काय करणार आहे?
काय सांगू? हा काय सांगू?
काय करणार आहे ते सांग पहिले.
हा मी माझं मी निघून जाईन, तुम्ही राखी बांधा, मी माझं मी चला, नातच सोडा.
चल बरं, कपडे तुझे जा निघून,
तुम्हाला तेवढंच पाहिजे ना, आणि मी जाणारच आहे.
मला तेवढं
तुम्ही बोलू नका की तू जा म्हणून, काय तुम्ही बोलू नका.
चल निघ, गरज नाही मला पण आता तुझी.
तुम्ही तीच मला माहिती आहे तुम्हाला किती गरज आहे आणि किती नाही आहे गरज, कळलं का?
मी तुला खरं नीट सांगतो व्यवस्थित, मला कपडे दे, मला जाऊ दे राखी विकी बांधायला.
मी पण व्यवस्थित सांगते. हाय ना हात, हाय ना हात. मगाशी बोलले ना, मगाशी बोलले ना, मगाशी बोलले ना, हाय मला हात.
उगाच राखी बांधताना उगं भांडणं करू नको, उगा सणासुदीच भांडण करू नको.
लग्नाच्या अगोदर मी घेत होतो, मग घ्या.
घेतो हा, माझे मी कपडे घेतो, पण मला जायचंय.
हा घ्या, हा घ्या. नाही जायचं.
काय एवढा जीव जायला लागला माझा?
माझं जाळला 3 दिवस, माझं रक्त जाळलं 3 दिवस, रक्ताचं पाणी केलं ती. हा रडलेलं दिसलं नाही.
फालतूपणा करू नको, मला जायचंय, मला जायचंय.
कोण फालतूपणा करते? नाही जाय, नाही जाऊन देणार, नाही जाऊन देणार, नाही समजत.
बोललेलं समजतं, एकदा बोललेलं समजतं का?
जावा, तुमच्यासारखी नाही मी. कळलं का रक्त कसं जळतं, मन कसं होतं, कळलं का?
काय मन कसं होतं, रक्त कसं होतं, काय कळ, काय फिलिंग झालं, काय काय झालं?
नाही नाही, कळलं का? कळलं का फिलिंग्स कशा होतात, कसं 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 वाटतं आपल्याला एखादं काय काय करायचं असन आणि आपल्याला कोण करू देत नाही तेव्हा आपल्याला कसं वाटतं, आ हीच तुम्हाला दाखवायचं होतं. आणि मी तुमच्यासारखी नाहीये.
काय माझ्यासारखी नाही,
नाही नाही, मी तुमच्यासारखी अशी म्हणतात त्याला लय भारी शब्द आहे, पण मला आता येई नाही.
हे नाही काय चालतंय.
हा जावा, घ्या तुमच्या हातानं आणि जावा, तुम्हाला जायचंय ना जावा.
मग ती कपडे
मग आम्हाला नाही पाठवलं म्हणून आम्ही तुम्हाला नाही पाठवणार असं कधी होणार नाही.
तू पण चल माझ्यासोबत,
हा नाही, मी येत नाही, मी येत नाही.
चल चल, तुला फिरून आणतो मस्त लांब लांब जाऊ आपण.
कशाला मी येऊ? नाही, मला यायचंच नाही. अरे
बरं सॉरी म्हणलं की आता वाटलंच तर तू कधी
कधी सॉरी म्हंटले मी? जेव्हा म्हंटल जावा, मी तुमच्यासारखी नाहीये, मी तुमच्यासारखी कडू नाहीये.
बोलत का नव्हती माझ्यासोबत?
हा बोलत ना, माझं मन होईन तेव्हा मी, माझं हृदय तुटलं.
बरं जाऊ दे मित्रांनो, आता मी तुला राखी बांधायला घेऊन जाणार आहे. काय जाऊ काय आपण
लय घेऊन जाणार आता का? कुठं जाऊ?
राखी बांधायला जाऊ की विनूबाईला राखी बांधतो मी पूजा करतो.
कुठं? विनूभायाला?
हा आता एक मिनिट, तुला ती सक्का भाव आहे का? सक्का भाव आहे का तुला?
म्हणजे सक्कान तुला त्याच्यात काय आलं?
हा मग तीच सांगतोय, सक्का भाऊ नाही म्हणून काय झालं, विनूबाई आहे ना तुला भाऊ, तू विनूबाईला राखी बांध. तर मित्रांनो चला, हा मीच ठरवलं.
म्हणजे ही पण तुम्हीच ठरवणार.
तर चला आता मित्रांनो, आता आम्ही राखी बांधायला जाणार आहे, आहे का नाही?
चला आता मित्रांनो, आम्ही राखी बांधायला जाणार आहे. ही माणूस राखी बांधून देणार आहे. हा.
आणि ही पण राखी बांधणार आहे.